ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्णांना कोणताही प्रसाद किंवा भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्ण कोणताही प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आणि सामर्थ्य आहे. जर तुळशीचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो असं म्हटलं जातं. तुळशीचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते, तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन, ऐश्वर्याची प्राप्ती होते. तुळशीचे रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो. म्हणूनच घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. तुम्हाला जर जास्त झाडं, जास्त रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीची इतर रोपेही लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या घरात, घराच्या अंगणात, खिडकीत किंवा बाल्कनीमध्ये असायला हवे. जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पानं येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्य नियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे आणि शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब व उष्टे पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीमध्ये इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी छोटी रोपं तुळशीचीच असतील तर आणखीन चांगलं आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीची रोपं तुमची प्रगती दर्शवतात, तुमची आवक यामध्ये वाढ होणार आहे, तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतातच, परंतु कोणत्याही कामांमध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. जर तुमच्या अडलेले पैसे लवकरात लवकर परत मिळवायचे असतील तर हे आवर्जून करा.
काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. कितीही काळजी घेतली तरी रोप सुकत जाते. याचा संकेत असा आहे की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकून देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा. रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये नित्य नियमाने स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार आणि टवटवीत असावीत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता टवटवीत असतो. जर घरासमोरील झाडं सुकलेली, वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास राहतो. अशा सुकलेल्या, वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाकावीत आणि नवीन झाडे लावून त्याची चांगली काळजी घ्यावी. तुळशीचे रोप हे हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्य नियमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. म्हणजे तुळशीला मंजिरी आल्या तर त्या तोडून भगवान श्री हरी श्री विष्णूंना किंवा बाळकृष्णांना अर्पण करायच्या. जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्य नियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कणही खाऊ नये आणि पाण्याचा एक थेंब सुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होतो असं म्हटलं जातं. तुळशीजवळ उभे राहून जर जमलं तर श्री सूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचा पाठ करावा. यामुळे तुमच्या वास्तूमध्ये भरभराट होते आणि मनाची एकाग्रता वाढते. यामुळे घरामधील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. तुळशीची हिरवीगार पानं आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश, भांडणं वाढणं यासारख्या समस्या ज्या आहेत त्या येत राहतील आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्तच वादाचे प्रमाण वाढत जाते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचं असेल आपल्या घराला तर रोज तुळशीजवळ एक तुपाचा दिवा नक्की लावावा, सकाळी किंवा संध्याकाळी. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी देखील स्थिर राहते.
माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते, त्यामुळे सर्व कटकटींमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात, सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये माता लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावणे. तुळशीच्या रोपाच्या शेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी येणार आहे, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होणार आहे आणि तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा असतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद, ऐश्वर, शांतता, एकोपा दिसून येतो. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, भांडणं, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जातो. कारण तुळस आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस आपण तुळशीसमोर दिवा लावतो त्यावेळेस देखील तुळशीजवळ माता लक्ष्मी आणि तुळस गप्पा मारत थांबलेल्या असतात. नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावला तर नक्की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावावा, तोही गायच्या शुद्ध तुपाचा लावला तर अतिशय उत्तम. यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते व माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेले असेल आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशांची कमतरता भासत असेल. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादं संकट येणार आहे किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते, घरात आजारपण येऊ शकतं आणि त्यामुळे पैशाचा खर्च वाढू शकतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून तो प्रसाद उचलून बाजूला ठेवावा, म्हणजे त्याला लाल मुंग्या लागणार नाहीत व लागल्या तरी बाजूला दुसरीकडे लागतील. या गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप जे आहे ते अगदी बहरलेले राहू शकते.
तुळशीचे रोप आपल्याला चांगल्या वाईट येणाऱ्या गोष्टींबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी काळ्या मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे किंवा कोणत्या तरी व्यक्तीमुळे, बाहेरच्या व्यक्तीमुळे तुमच्या घरामध्ये भांडणतंटे होऊन तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी सर्वात मोठी जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. खूप दिवसांपासून तुमचं अडलेलं एखादं काम लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवसायामध्ये, व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे आणि तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचं उधाण येणार आहे. आता पाहूया तुळस चुकूनही आपल्या घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि त्याची जागा शास्त्रामध्ये सांगितली आहे आणि ती महत्त्वाची सुद्धा मानली गेली आहे. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठं नुकसान सहन करावं लागतं. ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठी तुळशी वृंदावन पाहावयास मिळते. शहरात ही अनेक जण घरात तुळशीचं रोप आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण किंवा कालबाह्य हे झालेलं आहे, त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही शास्त्रात महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावे लागू शकते असं म्हटलं जातं. भारतीय संस्कृती परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त रोपटे नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पानं खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं शुभ मानलं जातं, त्यामुळे घरामध्ये शांतता आणि आनंदी वातावरण राहतं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या मोठ्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचे रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता, पण पूर्व दिशेला आणि घराच्या छतावर तुळस ठेवू नये असं म्हटलं जातं. यामुळे घराला दोष लागतो, फायद्याऐवजी नुकसान होऊ लागतं. तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामधले सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाचे संरक्षण होते, आरोग्यही चांगले राहते आणि तुळशीचे अनेक फायदे सुद्धा आहेत. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी, खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे आणि म्हणूनच वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात.
म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा आणि चुकीच्या ठिकाणी जर तुळस ठेवलेली असेल तर तुळशीची जागा बदला आणि आपल्या घरामध्ये आनंद निर्माण करा.